ही आहे विद्यामंदिर सावर्डे बुद्रुक शाळा. कागल तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव सावर्डे बुद्रुक. या गावाचं वैभव असणारी ही आहे आमची मराठी शाळा. हो, ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. 3 एकरांचं विस्तीर्ण परिसर या शाळेला लाभलेला आहे. वेगवेगळ्या रंगाच्या पताका आणि 3 एकरात केलेलं वृक्षारोपण आपणा सर्वांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. इथे साकारलेलं आणि आल्याबरोबर आपलं लक्ष वेधून घेणारं मातृछाया बालोद्यान. शाळेचे माजी विद्यार्थी श्रीकांत जिरगे साहेब यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या दातृत्वातून साकारलेला हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प. मुलांच्या आवडीचं असं हे ठिकाण. कोणत्याही प्राथमिक शाळेत नसतील अशा गोष्टी नक्कीच पाहायला मिळतील तुम्हाला त्या विद्यामंदिर सावर्डे बुद्रुक शाळेच्या परिसरात. हे आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही मराठी शाळेत नसेल असं प्रशस्त असं खुलं सभागृह, अर्थात ॲम्फीथिएटर, प्रशस्त स्टेज, त्याचबरोबर स्टेजच्या समोर बसण्यासाठी सुमारे 500 प्रेक्षकांची बैठक व्यवस्था. चला तर पाहूया शाळेची परसबाग. सुमारे 4 गुंठ्यांच्या विस्तीर्ण परिसरात लागवड करण्यात आलेली झाडं, शेवगा, कोबी, कांदा, जणू कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी ही शिकवण आतापासूनच मुलांच्या मनामध्ये रुजवत असताना फुलांनी डवरलेली आणि वेगवेगळे गुणधर्म असणारी अशी झाडं आपलं लक्ष वेधून घेतात. हा आहे कदंब वृक्ष, 24 तास ऑक्सिजन देणारा पिंपळासारखाच दुसरा एक बहुगुणी वृक्ष. प्रत्येक ठिकाणी आपल्याला फिरण्यासाठी इथे पाथवेची सोय आहे. शाळेच्या संपूर्ण परिसरात केलेलं ठिबक सिंचन आणि संपूर्ण परिसर व्यापून टाकणारी ही छोटी छोटी मोठी मोठी झाडं नक्कीच शाळेचं वातावरण आल्हाददायक करण्यासाठी मदत करतात. असा आहे आमच्या शाळेचा हा रमणीय परिसर. टापटीप असं शाळेचं कार्यालय, याचं श्रेय नेटकं नियोजन करण्यात कुशल असणाऱ्या आमचे मुख्याध्यापक श्री शिवाजीराव भोसले सर यांना.
हो, या आहेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानासाठी तयार केलेल्या त्या 30 फायली. ही आहे विद्यामंदिर सावर्डे बुद्रुक शाळेची कम्प्युटर लॅब. देणगीदार माजी विद्यार्थी श्रीकांत जिरगे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि देणगीतून साकारलेली आणि सर्व वस्तू एकाच व्यक्तीनं दिलेली अशी एकमेव जिल्ह्यातील कम्प्युटर लॅब. हो, एक व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा शाळेला बहुमोल अशी मदत करू शकतो. जाणीव आपल्या जबाबदारीची नावाचा व्हॉट्सॲप ग्रुप गेली सुमारे 8 वर्ष या शाळेसाठी मदत करत आहे. हे सांस्कृतिक सभागृह, ज्याचं उद्घाटन आपले विद्यमान गटशिक्षणाधिकारी डॉक्टर जी. बी. कमळकर साहेब यांच्या हस्ते झालं आहे, ते सुद्धा या एका व्हॉट्सॲप ग्रुपनं बांधून दिलेलं आहे. हे विशेष. या ग्रुपमध्ये शाळेचे सर्व माजी विद्यार्थी जे परगावी नोकरीला आहेत त्यांचा सहभाग आहे. शाळेचं प्रशस्त असं हे मैदान, ज्या ठिकाणी केंद्रस्तरावरच्या, तालुका स्तरावरच्या क्रीडा स्पर्धा दरवर्षी नक्की असतात आणि या मैदानावर बागडणारी, मुक्तपणे खेळणारी ही फुलपाखरं. शिवाजीराव भोसले सर यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली प्रगतीच्या दिशेने.